नमस्कार भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव बाप्पू कुशाबा दरेकर, गाव पिंपळे खालसा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. हां, तर
तर आपण हे तुमच्या कांद्याच्या शेतामध्ये उभा आहोत.
हां,
ह्या कांद्याच्या पिकासाठी आपण काय वापरले?
मी याच्याबरोबर ग्रॅन्युलच्या RPHच्या ग्रॅन्युलच्या 2 बॅग वापरल्या आणि त्याच्यावर धन्वंतरी कंपनीच्या ग्रॅन्युलच्या RPS 76च्या 2 बॅग वापरल्या आणि त्याच्यानंतर एक RPS 76 लिक्विडची फवारणी केली.
धन्वंतरी कंपनीच्या. हां, फवारणी केली.
हां.
हां, तर आता तुम्ही दरवर्षी कांदा करता.
आणि हां, प्रत्येक वर्षी कांदा.
आता दरवर्षी कांदा मागील वर्षी आणि ह्या वर्षी जे कांद्यातला काही फरक काय वाटतो तुम्हाला?
हां, मागील वर्षी जो कांदा केला होता ना, त्याच्या निम्मा पण कांदा म्हणजे आताच्या म्हणजे जास्त दुप्पट कांदा आहे, म्हणजे मागील वर्षी निम्मा पण नव्हता.
हां, दुप्पट साईज झाली कांद्याची, चांगला पोचला आहे कांदा.
हां हां हां
कांद्याची पांढरी मुळी पण चांगली आहे. आणि म्हणजे आज खूप म्हणजे ट्रिमंडस रिझल्ट आहे तुम्हाला.
हां, रिझल्ट.
तर एक कांदा उपटा, एक कुठला पण कांदा उपटा आणि त्याची पांढरी मुळी बघू आपण. हां, झटका तो बघा, म्हणजे हां एकदम साईज बेस्ट झाली. शिवाय अजून हा कांदा काढायला एक महिना अवधी, बरोबर?
एक 15 ते महिना. हां हां, 20-21
15 म्हणजे 20 दिवस अवधी. याचा पूर्ण हा जो रस आहे, साईज आहे, ती पूर्ण अजून हा उतरायची.
तो उतरला नाही. हां हां हां, उतरलेला नाही.
तुम्ही आत्ताच पाणी दिलं आहे, अजून याला कंप्लीट 20 दिवस जातील.
हां,
20 दिवसात हा कांदा भरपूर पोहोचेल, बरोबर?
20-21 दिवस. हां,
हां, तर तुम्हाला या RPS 76ची माहिती कोणी दिली?
तर भोसले सरांनी दिले. आमचे भोसले मित्र जे आहेत कंपनीत होते, आम्ही एकत्र.
हां
त्यांच्यानंतर त्यांनी मला असे RPSबद्दल माहिती सांगितली, 2-3 व्हिडिओ दाखवले.
हां हां,
त्याच्यानंतर मग मी म्हणलं आपण पण वापरून पाहावं, म्हणून मग त्यांना मी सांगितलं की बाबा आपल्याला पण आणा, ते पाहू ट्राय करून काय कशा पद्धतीने येते, काय होते ते.
बरोबर. हां, बरोबर.
तर ते मी याची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 बॅग आणि एक फवारणी केली, तर हा रिझल्ट म्हणजे ओके आलेला आहे.
एकदम बेस्ट रिझल्ट आला.
हां,
हां, म्हणजे मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षी उत्पन्न दुप्पट उत्पन्न येतं.
दुप्पट उत्पन्न आहे. हां,
बरं, मग आता तुम्ही शेती करताय, तसं तुमचा हा भाग आहे, या भागा बाजू म्हणजे आजूबाजूचे जे शेतकरी त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
त्यांना मी सांगू इच्छितो की हे RPS 76 वापरल्यानंतर आपल्याला जे उत्पन्न भेटते ते नेहमीपेक्षा जास्त उत्पन्न भेटते. त्याच्यामुळं हे वापरलं तर एकच नंबर आहे. तर तुम्ही याचा वापर सतत करत राहा.
बरोबर.
हां,
आणि हे 100% ऑर्गॅनिक आहे,
सगळे ऑर्गॅनिक आहे, साईड इफेक्ट काही नाही त्याचा.
साईड इफेक्ट नाही.
हां,
ऑर्गॅनिक असल्यामुळे आपण जे काही उत्पन्न घेतो आहे ते क्वालिटी उत्पन्न राहील. आणि हा कांदा तुम्ही स्टोअर करणार आहे, हां, तर हा कांदा टिकायला पण एकदम बेस्ट राहील, कलर पण एकदम बेस्ट आहे कांद्याचा, बरोबर?
स्टोअर करणार. ओके. हां.
चला, ओके, धन्यवाद.